नमस्कार सर्वांना. आज बघा, कालच लोकसभेचा सगळा निकाल जाहीर झाल्यामुळं आजच्या न्यूजपेपरमध्ये सगळ्या त्या निवडणुकाशी संबंधित माहिती असलेली बघायला मिळते, सगळ्या त्याच बातम्या असलेल्या बघायला मिळतात. त्यामुळे आज डीएनए सेशन आपण कंडक्ट करत नाही. त्याऐवजी आजचं जे दिनविशेष आहे जागतिक पर्यावरण दिनाचं, त्याच्या अनुषंगाने आपण सगळी माहिती जाणून घेणार आहोत. आजच्या एक दोन न्यूज इम्पॉर्टंट आहेत. मग लोकसभेच्या बाबतीमध्ये ही मावळती 17वी लोकसभा आहे, नवीन येणारी लोकसभा, त्याच्या बाबतीतल्या काही गोष्टी असतील त्या सगळ्या आपण उद्याच्या डीएनए सेशनमध्ये कव्हर करणार आहोत. संविधानाला घेऊन जे आर्टिकल आलेलं आहे ते पण उद्याच्या सेशनमध्ये बघणार आहोत. पण आजचं जे दिनविशेष आहे ते इम्पॉर्टंट आहे आपल्यासाठी. पूर्व परीक्षा असेल किंवा मुख्य परीक्षा असेल, दोन्हीकडे या विषयाला घेऊन प्रश्न विचारला जातो. पर्यावरण हा फेवरेट टॉपिक राहिलेला आहे, सेन्सिटिव्ह संवेदनशील मुद्दा राहिलेला आहे, त्यामुळे त्याला घेऊन प्रश्न विचारला जातोच. तर आजचा दिनविशेष आपण बघणार आहोत. तर आजचा world environment day हा सेलिब्रेट केला जात असतो, जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जात असतो, जागतिक पातळीवरती, इंटरनॅशनल लेवलवरती सेलिब्रेट केला जातो. कधीपासून केला जातो, त्याचं इम्पॉर्टन्स नेमकं काय आहे, त्याची थीम नेमकी काय आहे, आणि त्यानंतर मग भारतामध्ये या पर्यावरण संरक्षणाला घेऊन, पर्यावरण संवर्धनाला घेऊन नेमक्या कोणकोणत्या उपाययोजना केल्या जात आहेत, आतापर्यंत उपक्रम कोणकोणते सुरू केलेले आहेत, त्या सगळ्याची पण माहिती आपण आजच्या सेशनमध्ये घेणार आहोत. सुरुवातीला पहिल्यांदा त्याची पार्श्वभूमी जाणून घेणार आहोत की नेमकी सुरुवात कधीपासून झाली. आता 1972चं वर्ष एक महत्वाचं वर्ष मानलं जातं. ह्युमन एन्व्हायरमेंटवरती एक कॉन्फरन्स झाली होती स्टॉकहोम या ठिकाणी, जी स्टॉकहोम परिषद म्हणून किंवा स्टॉकहोम कॉन्फरन्स म्हणून फेमस आहे. स्टॉकहोम कुठं आहे तर ते स्वीडनमध्ये आहे. तर त्या ठिकाणी 1972 साली एक महत्वाची मानवी पर्यावरण परिषद भरलेली होती. मग तिथपासून प्रामुख्याने या पर्यावरणाच्या मुद्द्याला सगळ्या जगाने, सगळ्या जगातल्या देशांनी सिरियसली घ्यायला सुरुवात केली होती. आणि तिथपासून मग या सगळ्या पर्यावरण संरक्षण आणि संवर्धनाच्या महत्वाच्या गोष्टी, महत्वाचे उपक्रम, उपाययोजना सुरू झालेल्या आपल्याला बघायला मिळतात. मग 5 जून हा युनायटेड नेशनच्या बाजूनेच ठरवण्यात आला होता. युनायटेड नेशनचा जो एन्व्हायरमेंट प्रोग्राम आहे, संयुक्त राष्ट्र पर्यावरण परिषद जी आहे, त्यांच्या बाजूने हा मुद्दा उपस्थित करण्यात आला होता आणि 5 जून ही तारीख ठरवण्यात आली.
तसा ठराव पास करण्यात आला 1972च्या त्या परिषदेमध्ये की 5 जून हा दिवस जागतिक पातळीवरती जागतिक पर्यावरण दिन म्हणून, world environment day म्हणून सेलिब्रेट केला जावा. मग तशा पद्धतीने 1973 मध्ये पहिला जागतिक पर्यावरण दिन साजरा करण्यात आलेला होता. 72लाच ठराव मांडण्यात आला, तो पास करण्यात आला आणि युनायटेड नेशन्सचा एन्व्हायरमेंट प्रोग्राम जो आहे, संयुक्त राष्ट्र पर्यावरण परिषद, त्यांच्या बाजूने महापर्यावरण दिन साजरा केला जातो जागतिक पातळीवरती. 1973ला पहिला पर्यावरण दिन साजरा केला होता, ज्याची थीम ठेवली होती ओनली वन अर्थ, आपल्याकडे एकच पृथ्वी आहे अशा पद्धतीने काम थीम ठेवलेली होती, कारण त्याचं संवर्धन संरक्षण करणं गरजेचं आहे. एकच पृथ्वी आहे, सगळ्या सगळ्या देशांच्या बाजूने, सगळ्या समाजाच्या व्यक्तीच्या बाजूने जे काही शोषण या पृथ्वीच्या सगळ्या संसाधनांचं सुरू झालेलं आहे ते याच्यावरती प्रिव्हेन्शन करण्यासाठी म्हणून, त्याला प्रतिबंध करण्याच्या दृष्टीने पावलं टाकण्यासाठी म्हणून अशा पद्धतीने हा पर्यावरण दिन साजरा करायला सुरुवात करण्यात आली. आता याच्यामध्ये प्रमुख उद्दिष्ट नेमकं काय ठेवलंय? जागरूकता वाढवणे ते तर उद्दिष्ट आहेच, परंतु त्याच्या पलीकडेच जाऊन काहीतरी ऍक्शन घेणे, कृती सुरू करणे, काही उपक्रम सुरू करणे आंतरराष्ट्रीय पातळीवरती, देश पातळीवरती त्या त्या देशाने पण काही उपक्रम सुरू करायचे आहेत. यासारख्या गोष्टींचं, यासारखी उद्दिष्ट ठेवून मग हा जागतिक पर्यावरण दिन इथं सुरू करण्यात आलेला आहे. ते त्याचं उद्दिष्ट देखील लक्षात ठेवायचं आहे. पहिला 1973ला त्याची थीम लक्षात ठेवायची, ओनली वन अर्थ अशा पद्धतीने थीम त्याच्यामध्ये त्यांनी नमूद केलेली होती. त्याच्यानंतरचा मुद्दा आहे की आता 2024चा हा जो पर्यावरण दिन आहे त्याची थीम नेमकी काय आहे? थीमला घेऊन प्रश्न विचारला जातो. प्रिलिम्सला, पूर्वपरीक्षेमध्ये, करंट अफेअर्समध्ये ज्यावेळी असे प्रश्न विचारले जातात महत्वाच्या दिनविशेषला घेऊन, तर त्यावेळी त्याची थीम निश्चितपणे विचारली जाते. तर ती थीम आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. थीम अशाच पद्धतीने का ठेवलेली आहे ते पण आपण डिस्कस करणार आहोत. यावर्षीची थीम आहे लँड रिस्टोरेशन, म्हणजे जमीन पुनर्संचयित करणे, म्हणजे जमिनीचा जो ऱ्हास होत चाललेला आहे, प्रत जी जमिनीची घसरत चाललेली आहे ती परत एकदा आणखी सुधारायची आहे, त्याच्यामध्ये बदल करायचा आहे. ते land restoration, desertification and drought resilience. Desertification म्हणजे वाळवंटीकरण जे होत चाललेलं आहे आपल्याकडं, आपल्याला माहिती आहे बागायत आणि जिरायत अशा पद्धतीच्या दोन पद्धतीच्या जमिनी असलेल्या बघायला मिळतात. मग जमिनीची प्रत जसं जशी खालावत जाईल त्याच्यातून मग पिकाचं उत्पादन त्या पद्धतीने येत नाही, मग ती जमीन पडीक व्हायला सुरुवात होते, मग त्याच्यातून मग वाळवंटीकरण जमिनीचं सुरू होतं, मग ती तशीच निर्जन अशा पद्धतीने ती जमीन तशीच पडून राहते. मग तो डेझर्टिफिकेशनचा जो मुद्दा आहे, वाळवंटीकरणाचा मुद्दा, त्याला फोकस करण्यासाठी पण थीम मध्ये मग तो शब्द तिथं नमूद करण्यात आलेला आहे. आणि ड्रॉट रेझिलियन्स म्हणजे दुष्काळजन्य परिस्थिती जी आता निर्माण व्हायला सुरुवात झालेली आहे त्याच्यासाठी आपण तयार असायला पाहिजे, त्याच्यासाठी प्रतिरोध निर्माण करायला पाहिजे, अशा पद्धतीने ही थीम ठेवलेली आहे. डेझर्टिफिकेशन आणि ड्रॉट रेझिलियन्स हे तिन्ही मुद्दे महत्वाचे आहेत. सध्या परिस्थिती अशाच पद्धतीने बघायला मिळते. मागच्या वर्षी आपण बघितलं की पावसाचं प्रमाण खूप कमी राहिलेलं आहे, त्यामुळे पाण्याची टंचाई बऱ्याच ठिकाणी सुरू झालेली आहे. तर तशा पद्धतीने दुष्काळजन्य परिस्थिती बहुतांशी देशांमध्ये तशीच बघायला मिळत आहे, त्यामुळे त्याला फोकस ठेवलेला आहे. जास्तीत जास्त फोकस ठेवलेला आहे रिस्टोरेशनवरती. ते रिस्टोरेशन म्हणजे नेमकं काय आहे, जमिनीचा पुनर्संचय करणं म्हणजे नेमकं काय, ते पण आपण जाणून घेणार आहोत. त्याच्यानंतर थीम एक ठेवलेली आहे आणि दुसरी एक स्लोगन देखील सांगितलेलं आहे, घोषणा देखील एक त्यावेळी केलेली आहे. प्रत्येक वेळी अशाच पद्धतीने केलं जात असतं, थीम वेगळी ठेवली जात असते आणि घोषणा वेगळी त्या ठिकाणी केली जात असते. यावेळची घोषणा काय करण्यात आलेली आहे, स्लोगन काय ठेवलेले आहे, our land our future, आपली जमीन आहे आपलं भविष्य आहे आणि we R generation restoration. परत एकदा तो रिस्टोरेशनचा शब्द तिथं वापरण्यात आलेला आहे, पुनर्संचय करणं, ते आपण जाणून घेणार आहोत. ही स्लोगन आहे, स्लोगनमध्ये आणि थीममध्ये कन्फ्यूज व्हायचं नाही. थीम आहे land restoration, desertification and drought resilience आणि त्याची स्लोगन आहे our land our future, we are generation restoration. He slogan आहे, ही घोषणा आहे आणि अगोदर जी बघितली ती थीम आहे. आता प्रत्येक वर्षीचा जो पर्यावरण दिन असतो त्याचं आयोजन वेगळ्या देशाकडून केलं जात असतं. सायक्लिकल मॅनरमध्ये ते फिरत असतं. प्रत्येक वर्षी नवीन देश त्या पर्यावरण दिनाचं आयोजन करत असतो, होस्ट कंट्री म्हणून ओळखली जात असते. तर या वर्षीचा जो पर्यावरण दिन आहे त्याची होस्ट कंट्री, त्याचा आयोजक देश सौदी अरेबिया हा आहे. आता याच्या अगोदर मग भारत कधी आयोजक राहिलेला आहे का? तर हो, भारत 45व्या पर्यावरण दिनाचा आयोजक राहिलेला आहे आणि त्यावेळी भारताने तिथं थीम वापरलेली होती beat the plastic pollution. Plastic प्रदूषण जे आहे ते थांबवायचं आहे अशा पद्धतीने थीम भारताने त्यावेळी तिथं राबवलेले आपल्याला बघायला मिळते. प्लास्टिक पोल्युशनला घेऊन भारतामध्ये तर वेगवेगळे उपक्रम सुरूच केलेले आहेत. 2021 मध्ये आपण सिंगल यूज प्लास्टिक जे आहे, एकाच वेळी वापरून प्लास्टिक जे टाकून दिलं जात असतं, उदाहरणार्थ स्ट्रॉ असेल, ज्यूस वगैरे पिण्यासाठी आपण स्ट्रॉ वापरतो आणि ती फेकून देतो वापरल्यानंतर, अशा पद्धतीचे सिंगल यूज प्लास्टिक आहे त्याच्या प्रोडक्शनवरती आणि त्याच्या यूजवरती, त्याच्या उत्पादनावरती आणि वापरावरती बंदी घातलेली आहे. 2021लाच तसे आपण रूल्स नोटिफाय केलेले आहेत. त्या पद्धतीने भारताने मग त्या दरम्यान या पर्यावरण दिनाचं ज्यावेळी भारताकडे आयोजन आलेलं होतं 45व्या पर्यावरण दिनाचं, त्यावेळी बीट the plastic pollution अशी थीम भारताने तिथं ठेवलेली होती. त्यानंतरचा मुद्दा आहे, हे जे दशक आहे 2021 ते 2030 हे पण संयुक्त राष्ट्राच्या बाजूने रिस्टोरेशनसाठीच डेडिकेट केलेलं आहे. UN decade on ecosystem restoration, परिसंस्था जी आहे परिसंस्थेचा पुनर्संचय करायचा आहे, परिसंस्थेचा जो ऱ्हास केला जात आहे, परिसंस्थेचं जे नुकसान केलं जात आहे ते थांबवायचं आहे. आणि अगोदर ज्या पद्धतीने परिसंस्था एकदम सेल्फ सफिशियंट, सेल्फ रिलायंट होती तशा पद्धतीने ती परिसंस्था इकोसिस्टीम बनवायची आहे. अशा पद्धतीने हे दशक युनायटेड नेशनच्या बाजूने, संयुक्त राष्ट्राच्या बाजूने ते जाहीर करण्यात आलेलं आहे. ही पण गोष्ट इम्पॉर्टंट आहे. त्यामुळं या रिस्टोरेशन शब्दाला जास्तीत जास्त इथं भर देण्यात आलेला आहे. तो नेमका मुद्दा काय आहे ते आपण जाणून घेणार आहोत. आता त्याचं महत्व नेमकं काय आहे? रिस्टोरेशन जो शब्द आपण वारंवार आतापर्यंत बघितला या सगळ्या आतापर्यंतच्या गोष्टीमध्ये, तर तो रिस्टोरेशन म्हणजे नेमकं काय असतं? जमिनीचा पुनर्संचय करणं म्हणजे काय? जमिनीची प्रत खालावत जात असते, जास्तीत जास्त पाण्याचा वापर केला तर ती जमीन जी आहे ती क्षारयुक्त बनत जात असते, सलाईन बनत जात असते ती. आता त्याच्यामध्ये ओव्हरग्रेजिंगचा पण मुद्दा असतो. आपल्याकडं कसं होतं की जनावरांना चरण्यासाठी पण जमीन होती, तिकडं ज्यावेळी घेऊन गेलं जातं तर ते ओव्हरग्रेजिंग केलं जातं, त्याच्यातून पण मातीची धूप होत असते, इरोजन होत असतं. या सगळ्या वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीमधून त्याच्यामध्ये नॅचरल ऍक्टिव्हिटीचा पण समावेश आहे आणि त्याच्यामध्ये मानवी हस्तक्षेप पण आपल्याला बघायला मिळतो. या सगळ्या मानवी कृत्यांमुळे आणि नैसर्गिक कृत्यांमुळे जमिनीची प्रत खालावत चाललेली आहे, तर ती प्रत सुधारायची आहे.
जमिनीचं रिस्टोरेशन करायचं म्हणजे काय, तर ती क्वालिटी, लँडची सॉइलची जी क्वालिटी आहे ती सुधारायची आहे, त्याच्यामध्ये बदल करायचा आहे, त्याच्यासाठी हा रिस्टोरेशन शब्द वापरला जातोय. वारंवार त्याच्यावरती भर दिला जात आहे. मग अंडरग्राऊंड वॉटर जे आहे आपल्याकडे भूजल, त्याचा पण मोठ्या प्रमाणात उपसा केला जातो, त्याच्यातून पण मग आणखी तिथं वेगळ्या समस्या निर्माण झालेल्या आपल्याला बघायला मिळतात. मग रिस्टोरेशन वरती भर का दिलाय? रिस्टोरेशन केल्याने नेमकं काय होणार आहे? जमिनीची प्रत सुधारल्यानंतर, जमिनीचा पुनर्संचय केल्यानंतर नेमकं काय होणार आहे? तर इथं एक एक्झाम्पल दिलं जातं. जी निकृष्ट जमीन आहे, म्हणजे जी पडीक जमीन आहे, त्या पडीक जमिनीपैकी 15% पडीक जमीन जरी ती ओलिताखाली आणली, म्हणजे त्याचा पुनर्संचय जर केला, त्याची जर प्रत सुधारली, फक्त 15% पडीक जमिनीची जरी प्रत सुधारली तरी 60% ज्या इथल्या प्रजाती आहेत त्या नष्ट होण्यापासून वाचवल्या जाऊ शकतात. हे त्याचं महत्व आहे. पडीक जमीन असल्यामुळं तिथं कुठलीही परिसंस्थाच आपल्याला बघायला मिळत नाही, कुठलेही प्लांटेशन बघायला मिळत नाही, त्यामुळं मग तिथले ज्या स्पेसीज आहेत त्या नष्ट होण्याच्या दिशेने जाताना आपल्याला बघायला मिळतात. त्यामुळे पडीक जमिनीपैकी 15% जरी पडीक जमीन, निकृष्ट जमीन जरी पुनर्संचयित केली, रिस्टोर केली, तरी 60% प्रजाती ज्या आहेत त्या नष्ट होण्यापासून वाचवल्या जाऊ शकतात. ते त्याचं इम्पॉर्टन्स आहे रिस्टोरेशनचं. त्यामुळं त्याच्यावरती जास्तीत जास्त भर दिलेला आहे की जमीन पुनर्संचित करायचं आहे, त्याला रिस्टोर करायचं आहे, तो मुद्दा लक्षात ठेवायचा आहे. मग आता या सगळ्या पर्यावरणाला घेऊन, पर्यावरणाच्या मुद्द्याला घेऊन भारताकडून नेमके कोणकोणते आतापर्यंत उपक्रम सुरू करण्यात आलेले आहेत, तो मुद्दा आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे. आता COP26 जी झाली होती ग्लासगो या ठिकाणी, कॉन्फरन्स ऑफ पार्टीज जी पर्यावरणाची परिषद होत असते, तर ती कुठं झालेली होती? ग्लासगो या ठिकाणी झाली होती COP26. त्यावेळी भारताने आंतरराष्ट्रीय पातळीवरती एका उपक्रमाची घोषणा केलेली होती, ज्याला लाईफ मिशन असं नाव देण्यात आलं होतं. लाईफस्टाईल फॉर एन्व्हायरमेंट असं त्याचा फुल फॉर्म आहे, लाईफस्टाईल फॉर एन्व्हायरमेंट. आंतरराष्ट्रीय पातळीवरती एक उपक्रम, एक चळवळ भारताच्या बाजूने सुरू करण्यात आलेली होती. पर्यावरणाचं संरक्षण संवर्धन करण्याच्या दृष्टीने व्यक्तींना, समुदायांना, वेगळ्या देशांना एकत्रित आणण्यासाठी म्हणून हे मिशन लाईफ भारताने सुरू केलेलं आहे. वेगवेगळे उपक्रम भारताने सुरू केलेले आहेत. त्याच्यानंतर National Mission for Green India किंवा ग्रीन इंडिया मिशन GIM म्हणून पण ते ओळखलं जातं. भारतातल्या वृक्षाचं आच्छादन वाढवण्यासाठी म्हणून, ट्री कव्हर वाढवण्यासाठी म्हणून तो उपक्रम भारताने सुरू केलेला आहे. त्यानंतर नॅशनल अफॉरेस्टेशन प्रोग्राम, सेम वृक्षाचं आच्छादन, ट्री कव्हर वाढवण्यासाठी म्हणून, झाडांची संख्या वाढवण्यासाठी म्हणून प्रोग्राम सुरू केलेला आहे. तसाच एक जुना प्रोग्राम आहे आपल्याकडे जो कॅम्पा म्हणून ओळखला जातो, कॅम्पा फंड म्हणून ओळखला जातो, Compensatory Afforestation Fund Management and Planning Authority. याच्या अंतर्गत काय केलं जात असतं? निधी प्रोव्हाइड केला जात असतो. कशासाठी? अफॉरेस्टेशनसाठी, वृक्ष लागवडीसाठी, वृक्षारोपणासाठी म्हणून. त्याच्यासाठी एक ऑथॉरिटी, त्याच्यासाठी एक प्राधिकरण देखील सुरू केलेलं आहे आणि त्याच्या अंतर्गत फंड, निधी दिला जात असतो या वृक्ष लागवडीसाठी म्हणून. यासारखे उपक्रम भारताने सुरू केलेले आहेत. आणखी पण इम्पॉर्टंट उपक्रम आहेत.
सध्याची जर परिस्थिती बघितली तर भारतामध्ये कित्येक पाणथळ क्षेत्र पण असलेले बघायला मिळतात. आंतरराष्ट्रीय पातळीवरती भारताचं हे जैवविविधतेचं जे काही प्रपोर्शन असलेलं बघायला मिळतं ते खूप जास्त चांगलं आहे. आता रामसार साईट, रामसार स्थळ म्हणून फेमस आहेत, रामसार कन्व्हेन्शन इम्पॉर्टंट आहे. तर त्या रामसार स्थळांची संख्या भारतातली वाढतच चाललेली आहे. जानेवारी 2024 पर्यंत जर बघितलं तर भारतातल्या या पाणथळ क्षेत्रांची ज्यांची रामसार लिस्टमध्ये त्यांना ऍड करण्यात आलेलं आहे त्याची संख्या 80 एवढी झालेली आपल्याला बघायला मिळते. 80 रामसार साईट्स आहेत भारतामध्ये. त्याला घेऊन पण प्रश्न विचारला जातो. लेटेस्ट महाराष्ट्रातली असेल किंवा इतर कोणत्याही राज्यातली असेल, लेटेस्ट एखादी जर रामसार साईट, एखादं रामसार स्थळ त्या लिस्टमध्ये ऍड केलेलं असेल तर त्याला घेऊन पण प्रश्न विचारला जातो. ती पण गोष्ट इम्पॉर्टंट आहे. आता भारतामध्ये गेल्या काही वर्षांमध्ये वृक्षांचं आच्छादन, ट्रीचं कव्हर वाढत चाललेलं आहे, सातत्याने कन्सिस्टंटली वाढत चाललेलं आहे. ते थोड्या पॉइंट्सनी वाढत आहे परंतु ते वाढत चाललेलं आहे, त्याच्यामध्ये घट होताना दिसत नाहीये. मग आंतरराष्ट्रीय पातळीवरती जर विचार केला तर अशा पद्धतीने जी वनक्षेत्र वाढ होत आहे, इतर देशांसोबत जर आपण तुलना केली तर भारत तसा जागतिक पातळीवरती तिसऱ्या ठिकाणी, तिसऱ्या स्थानी असलेला बघायला मिळतो. कशामध्ये? वनक्षेत्र वाढीमध्ये. वनक्षेत्र फॉरेस्ट कव्हर ज्याला म्हणलं जातं, तर फॉरेस्ट कव्हर भारतातलं वाढत चाललेलं आहे, थोड्या पॉईंटनी वाढत आहे, परंतु जागतिक पातळीवरती मग भारत अशामध्ये त्या वनक्षेत्र वाढीमध्ये तिसऱ्या स्थानी असलेला आपल्याला बघायला मिळतो. थर्ड रँकिंग आहे भारताचं. मग भारतामध्ये गव्हर्नमेंटच्या बाजूने, सरकारच्या बाजूने India state of forest report जाहीर केला जात असतो. आपल्याकडं वन सर्वेक्षण अहवाल एक जाहीर केला जात असतो किंवा वनस्थिती अहवाल त्याला म्हणून ओळखलं जातं. मग 2021 मध्ये तसा एक मागा अहवाल जाहीर केला होता, त्याच्यानंतर करण्यात आलेला नाही. तर तो India state of forest report आहे, त्याच्यानुसार सांगण्यात आलं होतं की भारतामध्ये फॉरेस्ट कव्हर किती आहे, वनक्षेत्र किती आहे, तर 21.71% एवढं आहे. ते 19% पासून 20%, त्यानंतर 21% असं गेल्या काही वर्षांमध्ये 2019, 20, 21 मध्ये ते वाढत गेलेलं आहे. त्यामुळेच इथं तो मुद्दा नमूद केलेला आहे की सातत्याने वनक्षेत्रामध्ये भारतातल्या वाढ होत चाललेली आहे. 2021 नुसार 21.71% एवढं वनक्षेत्र, एवढं फॉरेस्ट कव्हर भारतामध्ये असलेलं आपल्याला बघायला मिळतं. त्या व्यतिरिक्त आणखी आपल्याकडे जे प्रोजेक्ट सुरू करण्यात आले होते ते पण माइलस्टोन प्रोजेक्ट आपल्याकडे काही असलेले बघायला मिळतात. त्यापैकी पहिला त्यातला आहे तसा आहे प्रोजेक्ट टायगर. प्रोजेक्ट टायगर आपण 1973 सुरू केला होता, 2023 ला त्याला 50 वर्ष पूर्ण झालेले आहेत. एन्व्हायरमेंटमध्ये, इकोसिस्टीममध्ये अशा ज्या स्पेसिस आहेत, वाघ असेल, मग ते कॅट जी स्पेसिस आहे, कॅट फॅमिली म्हणून जे ओळखले जाते, मार्जरा कुळातले जे प्राणी आहेत ते इम्पॉर्टंट असतात इकोसिस्टीममध्ये. त्यांची जर संख्या कमी झाली तर पूर्ण परिसंस्थेचा बॅलन्स, समतोल बिघडत असतो. त्यामुळे मग अशा ज्या फ्लॅगशिप स्पेसिस म्हणून ओळखल्या जातात त्या फ्लॅगशिप स्पेसिस संवर्धन त्याचं करण्यासाठी, कॉन्झर्वेशन करण्यासाठी भारताच्या बाजूने वेगळे उपक्रम सुरू करण्यात आलेले आहेत. त्यापैकीच एक प्रोजेक्ट टायगर आहे, त्याची 50 वर्ष पूर्ण झालेले आहेत. तसाच एक प्रोजेक्ट एलिफंट पण आपण सुरू केलेला होता, त्याला 30 वर्ष पूर्ण झालेले आहेत.
सोबतच ग्रीन क्रेडिट प्रोग्राम एक भारताच्या बाजूने सुरू करण्यात आलेला आहे. ग्रीन क्रेडिट प्रोग्राम म्हणजे तो नेमका काय आहे, तर कोणत्याही पद्धतीने प्लांटेशनची ऍक्टिव्हिटी जर केली, म्हणजे NGO असेल, कुठलीही कंपनी असेल, त्यांच्याकडून जर प्लांटेशनची ऍक्टिव्हिटी करण्यात आली तर त्यांना त्याच्या बदल्यामध्ये क्रेडिट दिले जात असतं, जे त्याचा वापर करू शकतात व्यवहार करण्यामध्ये म्हणून. तसा एक ग्रीन क्रेडिट प्रोग्राम आपल्याकडे सुरू करण्यात आलेला आहे. त्यानंतर मिष्टी नावाचा एक प्रोग्राम आपल्याकडे उपक्रम जाहीर करण्यात आलेला आहे. 2023-24 जे बजेट आहे अर्थसंकल्प, त्याच्यामध्ये मिष्टी नावाचा एक प्रोग्राम जाहीर करण्यात आलेला आहे. तो प्रोग्राम पण महत्वाचा आहे. तो कशासाठी आहे? मॅनग्रोव्ह फॉरेस्टसाठी आहे. कांदळवन म्हणून जे ओळखलं जातं. मॅनग्रोव्ह फॉरेस्ट कोस्टल एरियामध्ये, किनारी भागामध्ये त्या मॅनग्रोव्ह फॉरेस्टचं इम्पॉर्टन्स खूप जास्त आहे. मग त्याच मॅनग्रोव्हला वाचवण्यासाठी म्हणून, त्याचं संवर्धन करण्यासाठी म्हणून मिष्टी नावाचा एक प्रोग्राम या वर्षीचं जे 2023-24 बजेट होतं त्याच्यामध्ये तो मुद्दा नमूद करण्यात आलेला, उपक्रम त्याच्यामध्ये तो सुरू करण्यात आलेला आहे. त्यानंतर नॅशनल ग्रीन हायड्रोजन मिशन 2023 मध्ये सुरू केलेलं आहे भारताच्या बाजूने. ग्रीन हायड्रोजन एक क्लीन फ्युएल म्हणून ओळखलं जातं. आपल्याकडे स्वच्छ ऊर्जा इंधन आपण त्याचा जास्तीत जास्त वापर वाढवण्यासाठी प्रयत्न करत आहे, त्यापैकीच हा एक भाग आहे green hydrogen mission. Renewable energy sources जे आहेत, अक्षय ऊर्जा स्रोत जे आहेत, त्या अक्षय ऊर्जा स्रोतांचा वापर भारताला वाढवायचा आहे. त्या दृष्टीने भारताने ही एक गोष्ट सुरू केलेली आहे, आपल्याला बघायला मिळते. 2023 मध्ये सुरू करण्यात आलेला तो एक प्रोग्राम आहे. आणि मग इंटरनॅशनल सोलार अलायन्स मागं सुरू करण्यात आला होता. भारताने त्याच्यामध्ये पुढाकार घेतलेला होता. भारत आणि फ्रान्स या दोन देशांनी मिळून ही आंतरराष्ट्रीय सौर आघाडी सुरू केलेली होती. इंटरनॅशनल सोलार अलायन्स कशासाठी सुरू केली होती? जे ट्रॉपिक ऑफ कॅन्सर आणि ट्रॉपिक ऑफ कॅप्रिकॉन आहे, कर्कवृत्त आणि मकरवृत्त आहे, याच्या दरम्यान स्थित असलेले जे देश आहेत त्या देशांमध्ये सूर्यप्रकाशाची किरणं खूप चांगल्या पद्धतीने असलेले आपल्याला बघायला मिळतात. चांगलं प्रमाण सूर्यप्रकाशाचं असलेलं बघायला मिळतं. मग त्या सनलाईटचा वापर करून सोलर पॉवर जनरेट करण्यासाठी म्हणून एक आघाडी सुरू केलेली आहे. मग ती त्या भागातल्या देशांची आघाडी असलेली आपल्याला बघायला मिळते. भारत आणि फ्रान्स या दोन देशांनी मिळून COP जी झालेली होती पॅरिस या ठिकाणी, ती पॅरिस इथल्या ठिकाणची परिषद खूप महत्वाची आहे. तर त्या दरम्यान या इंटरनॅशनल सोलार अलायन्सची घोषणा करण्यात आलेली होती, ही आघाडी जाहीर करण्यात आली होती आणि त्याचं हेडक्वार्टर, त्याचं मुख्यालय देखील भारतातच आहे. ती पण गोष्ट, तो पण उपक्रम मग भारताच्या अनुषंगाने महत्वाचा असलेला आपल्याला बघायला मिळतो. तर यासारखे उपक्रम भारताच्या बाजूने सुरू करण्यात आले, ते उपक्रम आपल्याला माहित पाहिजेत. मग या मुद्द्याला घेऊन पूर्व परीक्षा असेल, मुख्य परीक्षा असेल, दोन्हीकडे प्रश्न विचारला जातो. हे प्रोग्राम जे आता इथं मेन्शन केलेले आहेत ते प्रायोरिटीचे प्रोग्राम आहेत. सरकारच्या बाजूने ते फ्लॅगशिप प्रोग्राम म्हणून रन केले जातात, महत्वाचे उपक्रम म्हणून ते पुढे चालवले जातात. तो रिस्टोरेशनचा मुद्दा महत्वाचा आहे. आपल्याकडे फॉरेस्ट कव्हर जे आहे ते खूप कमी प्रमाणामध्ये वाढत चाललेलं आहे, वाढ होते त्याच्यामध्ये पण ती खूप कमी वाढ आहे. आपल्याकडे ह्युमन वाईल्ड लाईफ कॉन्फ्लिक्ट पण सुरू झालेला आपल्याला बघायला मिळतोय, मानव आणि वन्यजीव संघर्ष सुरू झालेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती या वर्षीच्या या पर्यावरण दिनाचं महत्त्व जास्त आहे, कारण यावेळी बऱ्याच न्यूज आलेल्या आहेत या सगळ्या मानव आणि वन्यजीव संघर्षाला घेऊन, वनव्यांचं प्रमाण वाढत चाललेलं आहे, त्याला घेऊन पर्यावरण चर्चेत आहे. वेगळ्या सगळ्या समस्या आपल्याला बघायला मिळतात. मग दुष्काळजन्य परिस्थिती आहे, क्लायमेट चेंज, हवामान बदलाचे सगळे परिणाम आहेत, अल्निनोचा मुद्दा आहे, पर्यावरणाशी संबंधित खूप सारे मुद्दे आहेत यावर्षी सगळे न्यूजमध्ये आलेले. त्यामुळे यावर्षीच्या ज्या परीक्षा असतील पुढे येणाऱ्या त्याच्यामध्ये याला महत्त्व खूप जास्त आहे. हा मुद्दा एकदम परफेक्ट करून ठेवायचा आहे. तर आजच्या सेशनमध्ये आपण इथेच थांबतोय, भेटूयात नंतरच्या सेशनमध्ये अशाच एका दिनविशेषला घेऊन. धन्यवाद.